Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ऊस बिलासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपोषण आंदोलन. प्रवीण राठोड, जिल्हा प्रतिनिधी. जयलक्ष्मी शुगर शिला अतुल शुगर नितळी तालुका जिल्हा उस्मानाबाद या साखर कारखान्याचे ऊस बिल त्वरित मिळावे यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलन सुरू करण्यात आले आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार चौदा पंधरा, सन दोन हजार अठरा एकोणीस व सन दोन हजार एकोणीस वीस या गळीत हंगामात सदर साखर कारखान्यास आपला ऊस पुरवठा केला आहे, परंतु अद्याप त्यांना त्यांच्या हक्काची ऊस बिलाची रक्कम मिळालेली नाही. सदर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्वरित ऊस बिलाची रक्कम मिळावी या प्रमुख मागणीकरिता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लातूर तालुका अध्यक्ष बालाजी वामनराव शिंदे, महिला आघाडी लातूर जिल्हाध्यक्ष उषाताई जिंगेसह ऊस उत्पादक शेतकरी उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करीत असून आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर माधवराव पवार.
काय अडचण आहे आपली?
आमचं दोन हजार चौदा पंधरामध्ये ऊस गेले साहेब, आत्तापर्यंत ऊस मिळाले नाही.
हो. हां.
आमचे बँकेचे पैसे तटले, आमचे प्रायव्हेट म्हणजे खाजगी पैसे काढलो काढलो आम्ही, त्याचे दाम दुप्पट झालेत.
हां. हं.
आमची शेती विकायची पाळी आले साहेब, अजून पैसे आले नाहीत आमचे.
हं.
हां, आता
मला सांगा, हे ऊस जाऊन किती दिवस झालं?
ऊस जाऊन आता दोन हजार चौदा पंधरामध्ये जवळपास सहा सात वर्ष झालं साहेब.
आतापर्यंत तो काहीच बिल दिलेलं नाही का?
काय एक रुपया बिल नाही साहेब. आत्तापर्यंत आम्ही कमीत कमी शंभर वेळेस उस्मानाबादला आलो साहेब, शे शंभर वेळेस कारखान्यावर गेलो.
हां. हां.
फाशी घेऊन मरा म्हणलं त्यानं, आम्ही फाशी बी घ्यायला गेलो साहेब, त्याच्या घराच्या समोर फाशी घ्यायला गेलो.
हां. हां.
हां, त्याच्याच कर्मचाऱ्यानं त्या वॉचमॅननं आमच्या दावा हातातलं घेतलं आणि जाऊ द्या जाऊ द्या असं म्हणून आम्हाला ढकलून लावली ती.
हं. हं. हां.
आश्वासन आश्वासन दिलं, पुन्हा देतो म्हणलं, तरी बी पैसे दिले नाही अजून.
हं. मला सांगा, आपल्याला समजा न्याय नाही भेटली, आज आपण उपोषण करता, याची पुढची भूमिका काय आहे आपली?
आमचं पूर्ण सहकुटुंब.
राठोड.
हां.
माझा विषय असा आहे की चौदा पंधरामध्ये ऊस जी गेलेला आहे त्याचा अद्याप बिल भेटलं नाही, म्हणून आम्ही ते आंदोलन करण्याचा विचार केला आहे.
हं.
जोपर्यंत आमचे पैसे भेटत नाही तो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.